मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्हाला पुस्तकं वाचायला खूप आवडतात आणि म्हणूनच मी तुम्हाला आवडेल अशी एक खास गंमत सांगणार आहे. ती ऐकताच वाचताच तुम्ही आनंदाने हरखून जाल आणि म्हणाल, मलाही भिलारला जायचंय. हो हो, भिलार. आता भिलार गाव कुठे आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असावा. तर भिलार हे महाबळेश्वर आणि पाचगणी ह्या रमणीय हिल स्टेशनच्या कुशीत हिरवाईत वसलेलं एक सुंदर गाव आहे, जे आजपर्यंत फक्त स्ट्रॉबेरीसाठी ओळखलं जात होतं, पण आता ते पुस्तकांचे गाव म्हणून ओळखलं जाऊ लागलंय. मित्रांनो, तुम्हाला जरा आश्चर्य वाटत असेल ना की पुस्तकाचे गाव ही काय खास गंमत होऊ शकते का? तर हो, नक्की होऊ शकते. मी तुम्हाला जरा सविस्तर सांगते. आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण आणि सांस्कृतिक
हे मूळ ब्रिटनमधील.